आहात का? खूप दवाखाने फिरून फिरून शारीरिक मानसिक थकवा आलाय का? गोळ्या औषधीचा कंटाळा आलाय का? ऑपरेशनची भीती वाटते का? काळजी करू नका. आम्ही तुम्हाला कुठलीही गोळी औषध न देता, ऑपरेशन न करता तुमचे आजार बरे करण्यासाठी मदत करतो. कारण या निसर्गात खूप मोठी शक्ती आहे. आपली शारीरिक पंचमहाभूत पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश यांनी बनलेले आहे. यांच्या माध्यमातून आपले आजार बरे होण्यास खूप मदत होते. जीवनशैलीजन्य हे सर्व आजारावर आधुनिक चिकित्सा पद्धतीने उपचार करत असतानाच त्यास योगासने, प्राणायाम, ध्यान व शुद्धक्रियेची जोड दिली तर आजार लवकर बरे होण्यास मदत होते. मी तुमच्यासाठी ऑनलाईन कन्सल्टन्सी आणि निवासी 7 दिवसीय योग निसर्गोपचार आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. आपल्याला काही शारीरिक त्रास असो या नसो, पण भविष्यात आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी या शिबिराचा प्रत्येकाने लाभ घ्यावा. तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊन पारंपरिक निसर्गोपचार पद्धतीचा आपल्या जीवनात नक्की उपयोग करावा. या 7 दिवसीय योग निसर्गोपचार शिबिरामध्ये आपली Nadi parikshan करून आपल्या शारीरिक त्रासानुसार कोणते उपचार केले जातील, तर ते आहे ध्यान, शरीर शुद्धक्रिया, पंचकर्म, योग आसन, प्राणायाम, ध्यान, योग निद्रा, आजारानुसार थेरपी दिल्या जातील. दैनंदिन जीवनात योग्य आहार दिला जाणार आहे, कारण आहार हेच जीवन आहे. फक्त आपल्याला माहीत पाहिजे कोणत्या वेळेस आपण काय खावं आणि काय खाऊ नये. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शरीर शुद्धक्रिया काय आहे या संदर्भात थोडक्यात जाणून घेऊया. शंख प्रक्षालन या क्रियेच्या माध्यमातून पोटातील सर्व घाण कचरा टॉयलेटमधून बाहेर काढला जातो. ज्या पद्धतीने एखाद्या ड्रेनेजचा घाण झालेला पाईप पाणी टाकून स्वच्छ केला जातो, अगदी त्या पद्धतीने शरीरातील सर्व अन्ननलिका, पचनसंस्था क्रिया अगदी सहजपणे स्वच्छ केली जाते. आजाराची जड जे आहे ते पोट आहे. एकदा का आपले पोट स्वच्छ झाले तर 99% आपले आजार बरे होतात. चला तर वाट कसली पाहत आहात? या 7 दिवसीय निवासी शिबिरामध्ये खूप कमी जागा उपलब्ध आहेत. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून लगेच रजिस्ट्रेशन करा.